Prasad ओकने आज एक अभिनेता, दिग्दर्शक म्हणून मराठी इंडस्ट्रीमध्ये त्याची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रसादसोबत नेहमीच त्याच्याबरोबर त्याच्या सावलीप्रमाणे आपल्याला त्याच्या पत्नीला म्हणजेच मंजिरीला पाहायला मिळतं. मंजिरी ही एक निर्माती देखील आहे. तिचा सुदिला सुजित हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार असून या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी आणि सोनाली कुलकर्णी यांच्या मुख्य भूमिका आहेत. मंजिरीला रिक्षाचालकांचा एक वाईट अनुभव नुकताच आला असून तिने तिच्या या अनुभवाविषयी सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. मंजिरीने नुकताच रिक्षाने प्रवास केला आणि या प्रवासादरम्यान तिला अतिशय वाईट अनुभव आला. तो रिक्षाचालक रिक्षा चालवताना देखील रील्स पाहत होता आणि त्याबाबत मंजिरीने त्याला हटवले असता त्याने कोणत्याही पद्धतीने न ऐकता रील्स पाहणं चालूच ठेवलं. याविषयी मंजिरीने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. तिने या पोस्टमध्ये म्हटले आहे की, रिक्षाचालकाची मुजोरी पाहून मी त्या रिक्षाचालकाला हटकले. रिक्षा चालवत असताना तो चालक मोबाईलवर रील्स बघत होता. हा प्रकार थांबत नसल्याने मी त्याला सौम्य शब्दात समज दिला, पण तरीही रिक्षाचालकाने मोबाईल बंद करायचे नाकारले. मी अशीच रिक्षा चालवतो या त्याच्या उत्तराला पाहून मी ताबडतोब रिक्षा थांबवण्यास सांगितले आणि दुसरी रिक्षा पकडून पुढील प्रवास केला. पण यामुळे आपलं नुकसान होईल असा जरासुद्धा या रिक्षाचालकाने विचार केला नाही. पैसे देऊन आणि वर आपला जीव मुठीत घेऊन असा प्रवास का करायचा आणि ह्यावर काही बोलायचं नाही आणि ह्यांचीच अरेरावी ऐकून घ्यायची. या रिक्षाचालकाला मी दोनदा सांगूनही काहीही सुधारणा झाल्याने मी शेवटी रिक्षाच बदलली. पण त्याला त्याचाही काही फरक पडला नाही. म्हणजे भाडं गेलं तरी चालेल, पण समोरच्याचा आणि स्वतःचाही जीव धोक्यात घालीन, पण मी रिक्षा चालवताना असाच फोन बघणार. पूर्ण वेळ हा असाच रिक्षा चालवतो असं अत्यंत अभिमानाने त्यांनी मला सांगितलं. एकूणच हे सगळं कठीण आहे. देव त्याला अक्कल देवो. तुम्हाला कधी असा रिक्षाचालकाचा अनुभव आला आहे का? हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.